पाच पॉईंट चार आहे, नंतर पाच पॉईंट झिरो आठ आहे, नंतर पाच पॉईंट बारा दिलेला आहे आणि नंतर पाच पॉईंट झिरो सहा दिलेला आहे. इथे एवढे दिलेले आहेत बघा. आता याच्यामध्ये तुम्हाला काय ओळखायचं आहे की सर्वात अगोदर छोटा घ्या, मग मोठा मोठा मोठा, त्याला चढता क्रम म्हणायचा आपण. ठीक आहे, मग अगोदर सगळ्यात छोटा कोणता आहे? आता पहा, हे सगळे पाच आहेत. पहा, पॉईंटच्या डाव्या हाताला म्हणजे एकक स्थानावर पाच आहेत, पाच आहेत, पाच आहेत, पाच आहेत, म्हणजे काही पाहायचं काम नाहीये. आता फक्त पॉईंटच्या उजव्या हाताकडनं म्हणजे पॉईंटच्या इकडनं दशम, दशम स्थान, शतक स्थान असं होतंय. तर मग पॉईंटच्या ह्या उजव्या हाताकडनं दशम स्थानावर हा फोर आहे, इथे झिरो आहे, इथे वन आहे, इथे झिरो आहे. अगोदर झिरो झिरो वाले कोणते आहेत ते घेऊया. तर पहा बघा, फाईव्ह पॉईंट झिरो, आता इथे एट आहे तर इथे सिक्स आहे, मग सिक्स हा सगळ्यात छोटा आहे म्हणजे फाईव्ह पॉईंट झिरो सिक्स. त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडा मोठा कोणता असायला पाहिजे, झिरो एट वाला, मग फाईव्ह पॉईंट झिरो एट. आता झिरोच्या नंतर वन असायला पाहिजे, म्हणून पहा दशम स्थानवर इथे वन आहे, म्हणजेच कॉमा देऊन फाईव्ह पॉईंट वन टू, म्हणजेच हा त्याच्यानंतरचा तिसऱ्या नंबरला मोठा आहे. त्यानंतर सर्वात शेवटी सर्वात मोठा म्हणजे फाईव्ह पॉईंट चार, तर फोर, इथे चार आहे दशम स्थानला, म्हणजे ह्या सगळ्यांपेक्षा हा मोठा आहे. इथे काहीच नाही म्हणजे झिरो घेऊ शकतो आपण, म्हणजे पाच पॉईंट चाळीस हा असा त्याचा अर्थ होतो. आता त्यानंतर तुम्हाला सांगितलेले पहिलं आणि हा शेवटचा, पहिल्या आणि शेवटच्या संख्येतील फरक सांगायचा आहे, फरक काय आहे. तर मग फरक काढणे म्हणजे वजाबाकी करणे. अगोदर बघा वजा करूया, वजा करू करू वजा. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आता इथे वजा करायचं आहे म्हणजेच फरक काढायचा आहे. फरक काढणे म्हणजे वजा करणे, पहिला आणि शेवटचा. तर शेवटचा मोठा असतो म्हणजे पाच पॉईंट चार म्हणजे चाळीस, याच्यातनं किती वजा करायचे, पाच पॉईंट झिरो सहा वजा करा. पहा चाळीस इथे शून्यातून सहा जात नाही, चारचा एक द्या म्हणजे इथे दहा होतात, दहा मधनं सहा गेले इथे चार राहतो, इथे चारातला एक गेल्यामुळे इथे तीन राहणार, तीनाला तीन खाली आला, इथे पॉईंटला पॉईंट घ्या, पाचातनं पाच गेले झिरो राहतो. अशा प्रकारे झिरो पॉईंट तीन चार म्हणजे चौतीस हे त्याचं फरक म्हणजे उत्तर आलेलं आहे. आता आपण बघूया पॉईंट चौतीस हा फरक आला. आता झिरो पॉईंट चौतीस फरक आला तर तुम्हाला प्रश्नां हे जो ऑप्शन दिलेला आहे ऑप्शनमध्ये फरक हा असा दशमानामध्ये नाही आहे, तर तो व्यावहारिक अपूर्णांकामध्ये दिलेला आहे, है ना. तर अपूर्णांकामध्ये दिलेला असल्यामुळे आपण त्याला अपूर्णांकामध्ये बदलूया. पहा या दशमानाला व्यावहारिक अपूर्णांकामध्ये बदलूया. तर मग काय करायचं आहे, त्याला चेंज करायचं आहे. तर झिरो पॉईंट थ्री चार तीन चार छेदामध्ये पॉईंटच्या नंतर दोन डिजिट आहेत म्हणजे खाली छेदस्थानी शंभर द्या. आणि आता पहा काटाकाठी होते का कशी, इथे इथे उत्तर असं है ना. शंभर घेतला म्हणजे हा पॉईंट पुढे सरकला, पॉईंट निघून गेला आणि आता इथे आलं चौतीस छेद शंभर. पहा याला भागाकार भाग जातो का? हो जातो. कसा जातो? याला बेने करा, बे पन्नास शंभर आणि बे सतरा चौतीस. उत्तर काय आलं? सतरा छेद पन्नास हे उत्तर आलं. म्हणजेच आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे आणि ऑप्शनमध्ये पण हेच उत्तर आहे. तर त्याचा जो आपल्याला फरक काढायचा आहे तो फरक निघतो सतरा छेद पन्नास, म्हणजेच तो फरक निघतो झिरो पॉईंट चौतीस. दशमानाला ह्या व्यवहारी अपूर्णांकामध्ये बदलून घेतला आणि तो उत्तर येतो सतरा छेद पन्नास. धन्यवाद. लिहून घ्या.